दुर्दैवी घटना अशी आहे की 2 दिवसापूर्वी मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक कोसळलं. ते कोसळलं का पाडलं गेलं याच्याबद्दल आम्हाला शंका मनात येते. फक्त सहानुभूतीपोटी ते जर भेटायला येतात, आंदोलनाला भेटी देतात आणि आंदोलन मोडीस आणण्याचा प्रयत्न करतात, ते आम्ही सहन करणार नाही. हा इशारा या सरकारला, त्या दीपक केसरकरांना आणि त्यांच्या मंत्र्यांना, जर तुम्ही अशा पद्धतीने आमच्या भावनांचा खेळ मांडला असेल तर तुमचा खेळ आम्ही मांडणार. इलेक्शन जवळ आलेले आहेत, निवडणुका तोंडावरती आहेत, तुमचा खेळ मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
सगळ्यात मोठं टक्केवारी नगरविकास खात्याची घेतली जाते आणि त्याचे ते सरदार आहेत, म्हणजे भ्रष्टाचाराचे सरदार एकनाथ शिंदे आहेत.
2014ला शिवछत्रपतींचा आशीर्वाद चलो चले मोदी के साथच्या घोषणा दिल्या, दुसरीकडे त्याच स्मारकाचा निधी 94 कोटीचा तुम्ही गायब केला. आमचा आरोप आहे या सरकारवरती, केंद्र आणि राज्य सरकार दोन्हीवरती, की हा निधी तुम्ही खाल्ला, या निधीचं तुम्ही केलं काय याचा तुम्ही अजिबात उलगडा केलेला नाही आहे.
देशातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हा मोठा अपमान करण्यात आलेला आहे. याची जबाबदारी शिंदे सरकारने घ्यावी, फडणवीसांनी घ्यावी आणि राजीनामा देणं आवश्यक आहे. त्यांनी आता सत्तेमध्ये राहण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही आहे.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत Mahendrakar brothers.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता azad maidan या ठिकाणी आलेलो आहोत. आपण इथे पाहू शकता शिवभीम स्मारक संघर्ष लढा या ठिकाणी काही आंदोलन करत आहेत. या ठिकाणी काही विशिष्ट मागण्या घेऊन बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेतोय काय नेमके विषय आहेत.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
आपलं पण प्रथमतः धन्यवाद की आपण इथे आलात. आपण मागील वेळी देखील आपली ज्या आमच्या मागण्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता आपल्या माध्यमातून. आज आम्ही आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. दुर्दैवी घटना अशी आहे की 2 दिवसापूर्वी मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक कोसळलं. ते कोसळलं का पाडलं गेलं याच्याबद्दल आम्हाला शंका मनात येते. त्याचं कारण असं आहे की आम्ही सांगितलं होतं मागच्या वेळी ज्यावेळी आपण मुलाखत घेतली होती त्यावेळी सांगितलं होतं की 10 जुलैला आम्ही आंदोलन केलं आणि ते आंदोलन झाल्याच्या नंतर त्याच दिवशी आमच्या कार्यकर्त्यांनी मालवणमध्ये कशा प्रकारे त्या स्मारकामध्ये भ्रष्टाचार झाला, कशा प्रकारे त्या अधिकाऱ्यांनी आणि कंत्राटदारांनी त्या स्मारकाचं निकृष्ट दर्जाचं बांधकाम केलेलं आहे ते उघड उघड तक्रार दाखल केली होती. ह्या तक्रारचं हे पत्र आहे 10 जुलैचं, आपण बघू शकता. हे 10 जुलैला आम्ही पत्र दिलं होतं आणि त्या संबंधित कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांवरती कारवाई करा अशी मागणी केली होती, परंतु अद्याप त्याच्यावरती कारवाई केली नाही आणि 2 दिवसापूर्वी दुर्दैवी घटना घडली आणि ते स्मारक कोसळलं गेलं.
आमचं जे आंदोलन 10 जुलैला झालं त्याच्यावरती आमच्यावरती सगळ्या ज्या 10 लोकांना, बाकीच्या इतर कार्यकर्त्यांना आले नाहीत, पण 10 लोकांना जे काही प्रमुख कार्यकर्ते होते त्यांना सर्वांना नोटीस आल्या आणि परवा कोर्टामध्ये हजर राहण्याचे निर्देश पोलीस स्टेशनकडून आम्हाला त्या नोटीसमध्ये आलेले आहेत. खरं आपण बघितलं तर हा लढा उभा राहिल्यानंतर कुठेतरी याला बंद करण्याचं, एका याच्यामध्ये बांधण्याचं काम होतं आहे का, अशी शंका आम्हाला यायला लागलेली आहे. कारण जर यांना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये गृह खातं त्यांचं एवढं जागृत असतं आणि त्यांच्यापर्यंत बातम्या पोहोचवत असतं, मग एवढ्या मोठ्या तक्रारी त्यांच्याकडे पोहोचवून त्याच्यावरती त्यांनी दखल घेतली नाही, मग हे घडलं का घडवलं गेलं याच्याबद्दलच्या शंका आमच्या मनात यायला लागलेल्या आहेत. आणि आजचं आंदोलन होऊच नये यासाठी कित्येक परीने त्यांनी प्रयत्न केलेले आहेत, हे आम्ही आज वारंवार काल दिवसभरामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडलेलं आहे. आज देखील आमचे बरेचसे पदाधिकारी ते मांडण्याचा प्रयत्न करतात की कशा पद्धतीने आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करतायत. आज आम्हाला नोटीस आलेली आहे आजसुद्धा की तुम्ही आंदोलन करू नका वगैरे. तर या सगळ्या गोष्टी कशासाठी चाललेल्या आहेत? एकीकडे तुम्ही 2014ला शिवछत्रपतींचा आशीर्वाद चलो चले मोदी के साथच्या घोषणा दिल्या, दुसरीकडे त्याच स्मारकाचा निधी 94 कोटीचा तुम्ही गायब केला. आमचा आरोप आहे या सरकारवरती, केंद्र आणि राज्य सरकार दोन्हीवरती, की हा निधी तुम्ही खाल्ला, या निधीचं तुम्ही केलं काय याचा तुम्ही अजिबात उलगडा केलेला नाही आहे. आम्ही MMRDAकडे इंदू मिलच्या स्मारकासाठी चौकशी केली, बरेचसे आमचे पदाधिकारी कार्यकर्ते त्यांची भेट घेतली, संबंधित मंत्र्यांची भेट घेतली. त्या सचिवांनी सांगितलं गेलं की आमच्याकडून 450 कोटीचा निधी आम्ही MMRDला हँडओव्हर केलेला आहे, परंतु संबंधित कंत्राटदाराला 250 कोटी निधी भेटलेला, वरचा 200 कोटी निधी कुठे गायब झाला त्याच्यावरती बोलायला सरकार तयार नाही, अधिकारी तयार नाहीत. हा निधी गेला कुठे हा खूप गंभीर विषय आहे, आपण लक्षात घेतला पाहिजे. ही जी स्मारकं कोसळत आहेत, हे जे पूल कोसळत आहेत, संसद भवनमध्ये ज्या पद्धतीचं निकृष्ट दर्जाचं बांधकाम झालं, मंदिरातल्या मूर्त्या गायब झाल्या. आपण बघितलं असेल ज्यावेळी वादळ आलं त्यावेळी MP मधल्या एका मंदिरातल्या मूर्त्या उडून गेल्या. मग कशा पद्धतीचं बांधकाम करतायत? भ्रष्टाचारी अधिकारी, भ्रष्टाचार काम कंत्राटदार आणि भ्रष्टाचारी मंत्री हे सगळे संगनमतानं पूर्णपणे या सगळ्या गोष्टी घडवून आणतायत. त्यासाठी या सरकारला या नैतिकतेच्या आधारावरती सत्तेमध्ये राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. केंद्र असेल नाही तर राज्य असेल, तुम्ही फक्त लोकांना भावनिक करून छत्रपतींचं नाव घेता, बाबासाहेबांचं नाव घेता आणि याच्यावरती कुठलीही कारवाई करताना दिसत नाही. म्हणून आज आम्ही एक दिवसीय निदर्शन आंदोलन azad maidan येथे चालू केलेलं आहे. आमचा इथून सरकारला इशारा आहे की आमच्या ज्या काय मागण्या आहेत त्या मागण्यावरती सरकारनं योग्य भूमिका घ्यावी. कारण हे काल जे प्रकरण घडलं अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे. ह्याच्यावरती आज आपण बघितलं असेल इथं मंत्री आलेले आहेत, बाजूला आंदोलन चालू आहे. दीपक केसरकरांची काल स्टेटमेंट होती, काही वाईट गोष्टी येण्यासाठीच घडतात की त्याच्यातून काहीतरी चांगलं व्हावं. अहो तुम्ही मंत्री आहात, तुम्हाला लाज वाटली पाहिजे असे शब्द वापरताना की तुम्ही काय वापरताय, तुम्ही कशा पद्धतीने मीडियासमोर बोलताय, लोकांच्या भावनांचा खेळ मांडलेला आहे. तुम्हाला जर लोकांच्या भावनांचा आदर करता येत नसेल तर तुम्ही त्याच्यावरती स्टेटमेंट देऊ नका.
अन्यथा तुम्हाला आम्ही खेचल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता तुम्ही इथून माघारी कसे जाताय हे आम्ही बघतोय. आम्हाला बघायचं तुम्ही इथून कसे माघारी जाताय. आमच्या प्रश्नाचे उत्तर दिल्याशिवाय तुम्ही इथून माघारी जाऊ शकत नाही. हे आमचा इशारा आहे सरकारला आणि दीपक केसरकरांना. तुम्ही आमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायचे आमच्या मागण्यांवरती. गेल्या वर्षी याच वेळी आम्ही आझाद मैदानात उपोषण केलं होतं. दीपक केसरकर इथं उपोषण सोडवायला आले होते. त्यावेळी ज्या आमच्या मागण्या होत्या त्याच्यावरती त्यांनी काही केलेलं नाही. म्हणजे फक्त आरक्षणाची गाजरं यांनी दिली, आमच्या मागण्यांची गाजरं यांनी आम्हाला दिली आणि आताही फक्त सहानुभूतीपोटी ते जर भेटायला येतात, आंदोलनाला भेटी देतात आणि आंदोलन मोडीस आणण्याचा प्रयत्न करतात, ते आम्ही सहन करणार नाही. हा इशारा या सरकारला, त्या दीपक केसरकरांना आणि त्यांच्या मंत्र्यांना, जर तुम्ही अशा पद्धतीने आमच्या भावनांचा खेळ मांडला असेल तर तुमचा खेळ आम्ही मांडणार. इलेक्शन जवळ आलेले आहेत, निवडणुका तोंडावरती आहेत, तुमचा खेळ मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आपल्या संघटनेचं नाव आणि आपलं नाव.
याच्यामध्ये मी गेल्या वेळी पण सांगितलं होतं की वेगवेगळ्या संघटना आहेत, संभाजी ब्रिगेड, मराठा महासंघ, छावा ब्रिगेड, Shiv Rajya Brigade, भीमशक्ती, कर्तव्य प्रतिष्ठान, शिंपण प्रतिष्ठान, आणखी वेगवेगळ्या संघटना आहेत ज्या या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. मराठा क्रांती मोर्चाचे आमचे पदाधिकारी आहेत, स्वायत्त महाराष्ट्रात एक चळवळ चालवणारी लोकं आहेत, ती आमच्यासोबत आहेत. अशा वेगवेगळ्या संघटनांची लोकं एकत्र येऊन आम्ही हा शिवभीम स्मारक संघर्ष लढा बनवलेला आहे. या लढ्याचं उद्दिष्ट फक्त एकच आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं स्मारक आणि बाबासाहेबांचं इंदू मिलचं स्मारक झालंच पाहिजे आणि त्या भविष्यामध्ये त्या स्मारकामधून जो महसूल जमा होईल तो फक्त शिक्षण आणि आरोग्यावरतीच खर्च झाला पाहिजे. या प्रमुख मागण्यांचं आमचं हे आंदोलन आज सुरू झालेलं आहे. अमोल जाधवराव, शिवभीम स्मारक संघर्ष समितीचा एक सदस्य.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
आज या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी विद्याताई आपण आलात. आपल्यासोबत माजी आमदार विद्याताई चव्हाण आहेत. ताई, काय सांगताय?
नाही, जे शिवस्मारक कोसळलेलं आहे कोकणामध्ये त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि मुंबईच्या समुद्रामध्ये जे मोदी साहेबांनी उद्घाटन करून त्याला 5, 10, 7 वर्ष झाले पण अजून ते स्मारक उभारलेलं नाही आहे. तर फक्त निवडणुकांपुरता स्मारकांचा उपयोग करायचा आणि असं निकृष्ट दर्जाचं, म्हणजे मला आता ह्या लोकांनी हे जे पत्र दिलं आहे हे 10 जुलैला त्यांनी त्या शिवस्मारक हे निकृष्ट दर्जाचं आहे आणि याच्यात मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणजे आधी जर याची दखल घेतली असती तर तो शिवाजी महाराजांचा पुतळा अशा प्रकारे कोसळला नसता. महाराष्ट्राचं आराध्य देवता छत्रपती शिवाजी महाराजांचा अशा प्रकारे अपमान करणं म्हणजे एकनाथ शिंदे जी मुख्यमंत्री आहेत ते मराठा समाजातले आहेत असं आम्ही समजतो आणि त्यांनी परवा कोकणातल्या हायवेची पाहणी केली आणि त्यांच्याकडे नगरविकास खातं आज 8 वर्ष आहे. सगळ्यात मोठं टक्केवारी नगरविकास खात्याची घेतली जाते आणि त्याचे ते सरदार आहेत, म्हणजे भ्रष्टाचाराचे सरदार एकनाथ शिंदे आहेत. आणि एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांचे स्टेटमेंट बघितलं तर त्यांनी ते नौदलावर ते सोडून दिलेलं आहे की त्या हवामानाचं तो वारा वाहतो. मी स्वतः जे जे स्कूल ऑफ आर्टची स्टुडंट आहे. सिरॅमिक्स अँड पॉटरी आणि स्कल्पचर हे माझे विषय होते. स्कल्पचरमध्ये कुठलाही पुतळा करताना एवढा मोठा पुतळा असेल तर त्याला किमान 2 वर्षाचा कालावधी किमान पाहिजे, कमाल मग की जास्ती पण असू शकतो. त्याची काळजी घेतली पाहिजे. त्या पुतळ्यामध्ये ज्या सळ्या वापरल्या आहेत त्याला खाऱ्या हवेमध्ये ते टिकेल म्हणून त्याला कोटिंग स्पेशल करायला पाहिजे होतं. आणि नंतर तो पुतळा ज्या स्कल्पचरिस्टला म्हणजे ज्या पुतळा ज्याने केला आहे त्याला याचं सगळ्याचं नॉलेज नसेल. एक तर तो अत्यंत नवीन कलाकार आहे आणि अशा प्रकारे त्याला कुठलं तरी दिलं आणि त्याच्यातनं टक्केवारी खाल्लेली आहे. म्हणजे महाराजांच्या स्मारकामध्येही भ्रष्टाचार झाला आहे म्हणून ते स्मारक कोसळलेलं आहे. आणि महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या छत्रपती Shivaji महाराजांच्या हा मोठा अपमान करण्यात आलेला आहे. याची जबाबदारी शिंदे सरकारने घ्यावी, फडणवीसांनी घ्यावी आणि राजीनामा देणं आवश्यक आहे त्यांनी. आता सत्तेमध्ये राहण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही आहे आणि म्हणून मी या आंदोलनाला, मला कोकणात जाणं आता पोचणं शक्य नव्हतं मोर्चाला, म्हणून मी इथे या ठिकाणी आले.
कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.